मंचरमध्ये लाडक्या बहिणींचं राज्य आणायचं ना आपल्याला. लाडक्या बहिणी एवढ्या संख्येने, मोठ्या संख्येने आहेत की आपला विजय पक्का आहे ना. मी मुख्यमंत्री असताना अनेक योजना केल्या, त्या सगळ्यात फेवरेट आवडती योजना कुठली तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यात अनेक लोकांनी खोडा घालायला प्रयत्न केला, बंद पाडायला प्रयत्न केला, पण त्यांची थोबाडा बंद झाली आणि योजना सुरू झाली. आता मी सांगतो, कुणी माईका लाल आला तरी सुद्धा लाडकी
बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे, इतके वर्ष आपण आम्हाला बघतात, आम्ही केवळ आश्वासन देणारे लोक नाही आहोत, आम्ही काम करणारे लोक आहोत. मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक अतिशय मोठा विजय हा विधानसभेमध्ये आपल्याला मिळाला. न भूतो अशा प्रकारचा विजय, महाराष्ट्रातल्या आजपर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय हा आपल्याला मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत मिळाला. तो विजय मिळाल्याबरोबर काही लोक म्हणायला लागले की आता भाजपच्या इतक्या जागा आल्या की आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करणार. आता 2 दिवसापूर्वी आम्हाला निवडून येऊन 1 वर्ष पूर्ण झालं, आम्ही योजना बंद केली नाही. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. पण त्यासोबत मी आता आमच्या नैनाताईंना आणि राणीताईंना सांगतो, हे लोक तुम्हाला निवडून देणार आहेत, पण आमच्या लाडक्या बहिणींना आता केवळ लाडक्या बहिणीपर्यंत मर्यादित ठेवायचं नाही आहे. आता आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दीदीमध्ये परिवर्तित करायचं आहे. कारण आपल्या मोदीजींनी लखपती दीदीचा कार्यक्रम दिलाय. मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वर्षी आम्ही लखपती दीदी सुरू केलं आणि आतापर्यंत 50 लाख बहिणींना आम्ही लखपती दीदी केलाय. आता 1 कोटीपर्यंत आकडा न्यायचा आहे, त्याच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. त्यामुळे बाकी तर तुम्ही विकास कामं करत राहा, पण माझ्या या सगळ्या लाडक्या बहिणींकडे तुम्ही विशेष लक्ष द्या आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी करून या समाजाच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा भाग आमच्या बहिणींना तुम्ही बनवा, ही मी आपल्याला विनंती करतो.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्याबद्दलची अजून एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. स्वतः महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच एकनाथजी शिंदे साहेबांनी तुमच्यासाठी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणींनो, ही जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आहे. त्याचबरोबर हप्ता वाढणार आहे, कधी वाढणार आहे सगळंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो याची आतुरता महाराष्ट्रातील सर्वच बहिणींना लागलेली आहे. आणि यामध्येच आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी जी घोषणा केलेली आहे ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, खुशखबर आहे, खुशखबर आहे. तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलंच असेल. तर चला लाडक्या बहिणींनो, आता आपण डायरेक्टली व्हिडिओला सपोर्ट करूया. तर बघा, कोणीही मायका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आहे. म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे लाडक्या बहिणींनो, मंचर येथे त्यांना प्रतिपादन करताना आत्ताचीच बघा न्यूज आहे 21/2, म्हणजे किती रात्री 9:02 बातमी आहे 28 नोव्हेंबरची लाडक्या बहिणींनो. तर बघा, कोणीही मायकालाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, एकनाथजी शिंदेंनी विरोधकांना दिला टोला. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, आता ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे बंद होणार नाही म्हणजे नाही, कारण असेच प्रतिपादन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा दिलेले आहे, देवेंद्र फडणवीसजी साहेबांनी सुद्धा दिलेले आहे की जोपर्यंत देवा भाऊ आहे तोपर्यंत ही जी योजना आहे बंद होणार नाही. एकनाथजी शिंदे पोकळ गप्पा मारत नाही अथवा आश्वासन देत नाही, एकदा कमिटमेंट केली तर ती पूर्ण करतो, ऑन the spot decision घेतो, असं स्वतः कोणी म्हटलेलं आहे, एकनाथजी शिंदे यांनी मंचर या ठिकाणी बोललेलं आहे. शहरात नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर लगेच 105 कोटी निधीचा रुपयांचा निधी दिला. नगरपंचायत जिंकल्यानंतर किती पैसे देणार याचा विचार करा. काही जण बोलले निधीचा महापूर येणार, पैसे माझ्याकडून आले मात्र नाव त्यांचे आईजीच्या नावा जीवावर बाईजीच्या उदार, असा टोला मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करण्याचा प्रयत्न झाला पण त्याची थोबाड बंद झाली, म्हणजे विरोधकांनी प्रयत्न केला पण त्यांची थोबाड बंद झाली. कोणीही मायकालाल आला तरी ही योजना बंद होणार नाही, हे वाक्य स्वतः कोणी म्हटलेलं आहे, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी. आणि सोबतच हेच वाक्य कोणी म्हटलेलं आहे लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी अकोला आणि हिंगणघाट या ठिकाणी जेव्हा ते नगरपंचायतीचे भाषण करायला गेले त्या ठिकाणी त्यांनी म्हटलं. सोबतच यांनी सरळ सांगितलंय लाडक्या बहिणींनो की जी सत्ता त्यांना मिळाली कुठे राज्यामध्ये, ती त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी म्हटलेलं आहे की नगरपंचायतीमध्ये सुद्धा आम्हाला जिंकून द्या, लाडक्या बहिणींना राज्य सत्ता आणली. आताही महिलांची उपस्थिती पाहता विजय पक्का आहे, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, लाडक्या बहिणींचे राज्य आणण्याचा आहे असे सांगून ते म्हणाले की पोकळ गप्पा मारत नाही किंवा आश्वासन देत नाही, एकदा कमिटमेंट केली तर पूर्ण करतो, ऑन the spot decision घेतो, होणार असेल तर काम करणारच, हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सांगतो, की यांनी घोषणा सुद्धा केली आहे की 2100 रुपये तुम्हाला देणार, 2100 रुपये देणार, म्हणजे 1500 वरून तुम्हाला 2100 रुपये नेणार असं त्यांनी सुद्धा सांगितलं आहे. त्याचबरोबर यांनी काय म्हटलेलं आहे, हे जे 2100 आहे तर या वर्षी मिळणार नाही, पुढल्या वर्षी तुम्हाला मिळतील, म्हणजेच जे एप्रिल पासून तुम्हाला मिळेल, कारण की फेब आणि मार्च मध्ये नवीन वर्षाचा बजेट मांडला जातो आणि त्या आर्थिक वर्षामध्ये आम्ही बजेटमध्ये वाढ करून लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवणार आहे असं प्रतिपादन त्यांनी केलं. आता मी मुख्यमंत्री साहेब एकनाथ आपले देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब स्वतः महाराष्ट्राच्या महिला बाल विकास मंत्री यांना प्रश्न करतो की हे जे प्रश्न तुम्ही काही दिवसांच्या अगोदर सांगितलेले होते की प्रश्न सुटलेले आहेत लाडक्या बहीण योजनेच्या eKYC संदर्भातले, पण अजूनही लाडक्या बहिणींचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. अंगणवाडी का सेविका कागदपत्रे घेत नाही, काही ठिकाणी सुरू झाले आहेत की अंगणवाडी सेविका कागदपत्रे घेत आहेत, पण अजूनही काही ठिकाणी त्या अंगणवाडी सेविका कागदपत्रे घेत नाही आहेत किंवा अंगणवाडी सेविका पैशाची मागणी करत आहे. तर काही लाडक्या बहिणी त्यांच्याकडे जाऊन आल्या तरी सुद्धा त्या अंगणवाडी सेविकांनी त्यांना वापस पाठवलं की आमच्याकडे नाही आहे. आणि त्यांच्यामध्ये अजून असं आलं की महानगरपालिकेच्या किंवा नगरपंचायतीच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या बोलत आहे की तुम्ही ग्रामीण अंगणवाडी सेविकांकडे जा. तर हाही प्रश्न या ठिकाणी दुरुस्त करणं गरजेचं आहे, ही सुद्धा तुम्ही बाब लक्षात घ्या. ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत त्यांना एक अल्टरनेटिव्ह ऑप्शन तुम्ही वेबसाईटला देणार होते पण अजून दिलं नाही. त्याचबरोबर ज्या बहिणींकडे पती नाही, वडील नाही पण डॉक्युमेंट सुद्धा नाही आहेत किंवा त्यांचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत, अशा बहिणींसाठी सुद्धा लवकरात लवकर तुम्ही काहीतरी उपाययोजना करा. ज्या बहिणींना OTPच येत नाही त्या बहिणींच्याही मुद्द्यांसाठी तुम्ही लवकरात लवकर काय करा, इश्यू सॉल्व्ह करा, ते प्रश्न आहे ते सुटलेच पाहिजे. सोबतच ज्या बहिणींकडे मोबाईल नाही, बरोबर, मोबाईल नाही, त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असेल त्यांच्या पतीकडे मोबाईल नाही आहे, अशा बहिणींचेही मुद्दे सॉल्व्ह करा. आता ते कुठून मोबाईल घेतील, कुठून सिम कार्ड घेतील, बरोबर, त्याच्या हिशोबाने ते प्रश्न सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, बरोबर, या बहिणींबद्दल सुद्धा निर्णय घेण्यात यावा, या बहिणींबद्दल सुद्धा निर्णय घेण्यात यावा, कारण त्या पात्र असून सुद्धा अशा पद्धतीचा त्यांना एरर येत आहे, मोबाईल नाही आहे, असे सगळेच एरर या ठिकाणी दुरुस्त व्हावे. आणि सोबतच आता तुम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीच्या पूर्वसंध्येला ज्या मागण्या करत आहे किंवा ज्या घोषणा करत आहेत या घोषणाला आम्ही तुम्हाला साथ देणार, पण ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये, अशा प्रत्येक बहिणींचे पैसे तुम्ही त्या बहिणींना द्यावं, ही सुद्धा मी माझ्या लाडक्या बहिणींकडनं मागणी करतो. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतं की ज्या मागण्या आपण करू त्या पूर्ण होतील का? निवडणूक आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही जी मागणी केली आहे मी म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे पाचही महिन्याचे पैसे त्या लाडक्या बहिणींना भेटावे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला भेटणार आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा 16वा हप्ता तुम्हाला भेटलाय का? त्याचबरोबर मला म्हणायचं आहे तुमची eKYC complete झाली आहे का की नाही, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि उपमुख्यमंत्र्यांची जी घोषणा आहे ती तुम्हाला योग्य वाटते का निवडणुकीच्या पूर्वी, ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.